बँकेच्या व्यवस्थापकानंच लॉकरमधून तब्बल 2.75 कोटी रुपयांचं सोनं चोरलेलं आहे. पुण्यातल्या पंजाब नॅशनल बँकेतला हा प्रकार आहे. नयना अजवानी असं बँकेच्या व्यवस्थापक महिलाचं नाव आहे. चोरी प्रकरणी लष्कर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येतोय. या सगळ्या प्रकरणी आता बँकेच्या व्यवस्थापकानंच लॉकरमधून तब्बल 2.75 कोटी रुपये सोनं हे चोरल्याचं आता समोर आलेलं आहे. पंजाब नॅशनल बँकेतला हा प्रकार. पुण्याच्या नयना अजवानी असं बँकेच्या व्यवस्थापक महिलेचं नाव आहे. 49 वर्षीय व्यक्तीनं कॅम्प परिसरात असलेल्या पंजाब नॅशनल बँकेतील लॉकरमध्ये 2.75 कोटी रुपयांचं सोनं ठेवलं होतं. हे सोनं व्यवस्थापक नयना अजवानी, सुरेंद्र शहानी यांनी चोरून ज्वेलर्स सतीश पंजाबी यांच्या दुकानात वितळवलं. या चोरी प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.